Offer, offer, offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
वीस नोव्हेंबर आजचा दिवस शहीद दिवस म्हणून पूर्ण भारतवासीय हे आपले वीर जवान जे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत यांच्या स्मरणार्थ आजचा दिवस साजरा केला जातो. आज नई जिंदगी चौक येथे बी एस सामाजिक बहुउद्देशीय संस्थाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये आमचे मार्गदर्शक माननीय बाबाभाई सालार साहेब, त्याचप्रमाणे इम्रान अण्णा सालार, आतिक भाई, अब्दुल भैया और आणि युवा नेते नईमभाई सालार यांच्या उपस्थितीत आज नई जिंदगीमध्ये वीर जवान जे सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत या वीर जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. तसेच समस्त नई जिंदगीच्या वतीने आज बी एस सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व वीर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे आपली नुकताच आपली चिमुकली ज्याच्यावर अत्याचार घडलेला आहे अशा आमची चिमुकलीच म्हणावं लागेल, ही एक कन्या जी आहे ही देशाची कन्या आहे, त्याच्यावर जे अत्याचार झालेला आहे अशा अत्याचार झालेल्या कन्याला सुद्धा या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने श्रद्धांजली वाहने वाहिलेली आहे. आणि या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने नई जिंदगीतील नागरिक उपस्थित अस- राहिलेले आहेत. एवढं बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.